नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गॅस सिलेंडरला आग लागून घरात भीषण दुर्घटना, अग्निशामक दलानं टाळला अनर्थ. जत शहरातील सुनित्रा कॉलनी येळदरी गावचे गाव कामगार तलाठी ओंकार पाटील यांच्या राहत्या घरी गॅस सिलेंडरला घरात अचानक आग लागल्यानं मोठी दुर्घटना घडली. या आगीनं काही वेळातच संपूर्ण घराला विळखा घालण्यास सुरुवात केली, मात्र अग्निशामक दलाच्या तातडीच्या प्रतिसादामुळे मोठा अनर्थ टळला. ही घटना आज सकाळी दहा वाजता घडली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सकाळी स्वयंपाक सुरू असताना अचानक गॅस गळती होऊन सिलेंडरनं पेट घेतला. आग पाहताच घरातील लोकांनी आरडाओरड सुरू केली आणि तातडीनं बाहेर धाव घेतली. काही क्षणातच आगीनं मोठं रूप घेतल्यानं शेजाऱ्यांनी त्वरित अग्निशमक विभागाला कळवलं. अग्निशमक दलाच्या जवानांनी घटनास्थळी येताच आग आटोक्यात आणण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या वेळीच झालेल्या प्रयत्नांमुळे आग पसरली नाही आणि मोठं नुकसान टळलं. या घटनेत घरातील काही वस्तू जळून खाक झाल्या असल्या तरी कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र एका व्यक्तीला धुरामुळे त्रास झाल्यानं त्याला प्राथमिक उपचार देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की अग्निशमक दलाचे वाहन घरासमोर उभे असून चार तरुण त्याच्या पुढे उभे आहेत. यातील काही जणांनी धुराचा व आगीचा सामना केल्यामुळे त्यांचे कपडे खराब झाले. यामध्ये घरातील घरगुती वस्तू मोठ्या प्रमाणात जळून खाक झाले. एकानं मास्क घातलेला दिसत आहे, कदाचित त्याला धुराचा त्रास झाला असावा. घरासमोर पाणी टाकल्याचं स्पष्ट दिसतंय. यावरून अग्निशमक दलानं आग विझवण्यासाठी पाण्याचा वापर केला असावा. या घटनेनंतर नागरिकांनी अग्निशमक दलाचे आभार मानले असून अशा दुर्घटनांपासून बचाव करण्यासाठी आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन केलंय. स्थानिक प्रशासनानं या घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. जत नगर परिषद फायर फायटर सरफराज नाईक व प्रताप गडदे व ड्रायव्हर सार्थक पाटील यांच्यासह आदींनी मिळून मदत करून ही आग आटोक्यात आणण्यात यश मिळवलंय.